मार्शल कामगार युनियन मार्शल कामगार युनियन प्रशांत भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रशांत भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
कामगार युनियनचा, मार्शल कामगार युनियनचा, मार्शल कामगार युनियनचा, मार्शल कामगार युनियनचा.
मार्शल कामगार युनियनच्या लढ्याला घवघवीत यश. अल्फ इंजिनिअरिंग कंपनीने कामावरून कमी केलेले कर्मचारी पुन्हा कामावर. नाशिक अंबड एमआयडीसी येथे अल्फ इंजिनिअरिंग या कंपनीत कंत्राटी पद्धतीवरती काम करणाऱ्या मजुरांना न्याय मिळावा यासाठी मार्शल संघटित असंघटित कामगार युनियन स्थापन केली होती.
मार्शल कामगार युनियन मार्शल कामगार युनियन.
दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी इंजिनिअरिंग कंपनी व्यवस्थापनेने कंपनीसमोर युनियन लावल्याच्या रागातून ज्या कर्मचाऱ्यांना कामावरून कमी केले होते त्या सर्व कर्मचाऱ्यांवर पूर्ववत कामावर घेऊन त्यांची पगारवाढ तसेच या कर्मचाऱ्यांना कंपनीत कायमस्वरूपी करून देण्याचे आश्वासन युनियनचे अध्यक्ष प्रशांत खरात यांना दिले असल्याचे समजते. कामावरून कमी केले होते त्या सर्व कर्मचाऱ्यांवर पूर्ववत कामावर घेऊन त्यांची पगारवाढ तसेच या कर्मचाऱ्यांना कंपनीत कायमस्वरूपी करून देण्याचे आश्वासन युनियनचे अध्यक्ष प्रशांत खरात यांना दिले असल्याचे समजते. आज रोजी कामगारांच्या सर्व मागण्या मान्य झाल्यामुळे कामगारांनी एकच जल्लोष करून कामगार नेते प्रशांत खरात यांना गुलाल उधळून डोक्यावर घेऊन जल्लोष केला. महाराष्ट्र माझा न्यूजशी बोलताना कामगार नेते प्रशांत खरात यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे, बघा सविस्तर.
नमस्कार, मी प्रशांत खरात, मार्शल कामगार युनियन संस्थापक अध्यक्ष. मागील एक महिन्यापासून आम आल्फ कंपनी या नाशिकमध्ये तीन प्लॅन्ट आहेत. याच्या तिन्ही प्लॅन्टला आम्ही मार्शल कामगार युनियनच्या वतीने आमची स्थापना केलेली होती आणि युनियनचा लावल्यामुळे कंपनी मॅनेजमेंटला राग धरून, मनात राग ठेवून आमच्या बऱ्याचशा कामगारांना कामावरून कमी करण्यात आले होते.
त्याचे आंदोलन आमचे एक महिन्यापासून चालू होते आणि शेवटी कंपनी मॅनेजमेंटनी आमच्या कामगारांच्या ज्याही मागण्या होत्या त्या त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. त्यामुळे जे कामगार बाहेर काढण्यात आले होते ते सर्वांना मध्ये घेण्यात आलेले आहे आणि सगळ्यांचा ब्रेक सिस्टम कॅन्सल करण्यात आलेला आहे, परमनंट करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि पगारवाढीचं आश्वासन दिलेलं आहे. आणि आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण झाल्यामुळे आम्ही आमचा संप मागे घेऊन आणि आमचे युनियन सक्सेस झाल्यामुळे जो आनंद उत्सव साजरा करत आहोत, असाच कामगार एकजुटीचा विजय झालेला आहे. कामगार एकजुटीचा, मार्शल कामगार युनियनचा धन्यवाद. आमच्या कामगार एक एकजुटीचा विजय झालेला आहे आणि आल्प कंपनीने आमच्या सर्व मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. हा आपल्या युनियनचा सर्वात मोठा विजय असल्यामुळे सर्व आनंद उत्सव साजरा होत आहे. जय भीम, जय भारत. कामगार युनियनचा, मार्शल कामगार युनियनचा.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.